नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळेजण? मजेत ना? आम्ही पण मजेत. मी वरती आले होते आज जरा टेरेस वरती, म्हटलं चला थोडं गहू बिहू काढून न्यावा, दळण बिळण करावा. वरती आले, वातावरण इतकं मस्त होतं. आज सकाळपासून जरा बुरंगट बुरंगट चालू होतं, अं, म्हणजे सकाळी अकरा बाराच्या दरम्यान चांगला पाऊस आला होता बरं का, पण त्याच्यानंतर परत उघडला आणि थुई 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 थोडं बुरबुर बुरबुर चालू होती. दिवसभर नुसतं सगळं अंगण आणि ते वल्ल वल्ल होतं, त्याच्यामुळे आज काय आम्ही कुठे शेतात बितात गेलो नाही. हे बघा वरती आल्यानंतर इतकं मस्त वाटलं, डोंगर बिंगर इतका हिरवागार झालेला आहे. पावसाळ्यात मस्त हिरवागार डोंगर होतो. म्हटलं चला मंडळींना दाखवावं की डोंगर कसा मस्त हिरवागार झालाय. आणि पाऊस उघडून गेल्यावर वातावरण कसं एक वेगळंच असतं, प्रसन्न वातावरण. हे बघा लांबचे डोंगर किती मस्त दिसते, असं वाटत चित्रच पाहू राहिले. इथं आपली घरामागची जी मका आहे, सगळ्या मका सगळी मका ज्या आहेत जवळपास एकसारखी वाढलेली. मध्यंतरी कसं कुठं लहान होती कुठं मोठी होती, आणि सगळ्या मकांनी तुरा टाकलेला आहे बघा. आणि घराच्या ह्या बाजूला जी मका होती ती आता सध्या आपण गायांना घालायला चालू केलेली आहे. अ जाऊ बाई, काय चालू आहे तिथं? कुठं वावर बांधली त्या बांध कोरी त्या का काय? अ इकडं पटांगणाला कोरावा, मग तिकडं कुठं रस्त्याच्या कडाला. <laughs> आमची अशी चेष्टा चालू राहते बरं का मंडळी. <laughs> हे बघा वातावरण किती मस्त झालेलं आहे, बघितलं का? इकडे भाऊजीचा त्यांचा घास आहे, अजून हिरवागार दिसतोय, कसा लह लह करतोय. आम्ही मेथी घास आहे. चला आता मी दळण काढायला आलेले, दळण काढून घेते. दळण इथं कोठीत ठेवलेलं आहे आम्ही. दळण म्हणजे गहू. हे पा, तुमच्याकडे आहेत का अशा कोट्या धान्य ठेवायला? मला कमेंट करून नक्की सांगा बरं का. हे बघा आमचं बुट्ट वांग लगेच आलो मागं मागं ई ई ई करीत. अय हे बघा त्याला सहसा करून वरती आणत नाही, त्याच्यामुळे त्याला लय मज्जा. माझा आवाज घेत घेत आला, मी गपचूप आले होते. हाय ना, कसं नाचतोय कसं नाचतोय. सर्दी झाली दादूला वातावरणाने. ई बाय बाय करा, चला बाय बाय कर ना. नो करायचो नाही करायचो नाही करायचं आम्हाला बाय.